नमस्कार, आज आपण बघणार आहोत Uric Acid बद्दल. बरेचदा असं होतं की जॉईंट पेन किंवा जॉईंटना सूज अशा कारणामुळे तुम्ही डॉक्टरकडे जाता आणि डॉक्टर तुम्हाला युरिक ऍसिडची टेस्ट करून घ्यायला सांगतात. जर आपल्या बॉडीमध्ये Uric Acid वाढलं असेल तर त्याच्यासाठी मेडिसिन दिलं जातं. तर ही युरिक ऍसिडची लेवल वाढणं म्हणजे काय, तर तेच आता आपण बघणार आहोत. आज आपण बघणार आहोत Uric Acid म्हणजे काय, नॉर्मल युरिक ऍसिडची किती रेंज असते बॉडीमध्ये मेल आणि फिमेलमध्ये, युरिक ऍसिडची लक्षणं कोणती, कारणं कोणती आणि उपाय कोणते. तर चला सुरू करूया. तर Uric Acid म्हणजे काय? Uric Acid हा आपल्या शरीरातील टाकाऊ पदार्थ आहे, वेस्ट प्रोडक्ट. Uric Acid कसं तयार होतं? आपल्या शरीरामध्ये, आपल्या बॉडीमध्ये जे प्युरिन नावाचा घटक आहे, तर प्युरिन पासून Uric Acid तयार होतं. आणि हा प्युरिन कसं तयार होतं? प्युरिन आपल्या शरीरातील जे सेल्स आहेत ते ब्रेकडाऊन होतात आणि ब्रेकडाऊन होताना ते युरिक ऍसिड मध्ये फॉर्म होतं. तसंच आपण जे फूड खातो त्या फूडमध्ये सुद्धा प्युरिनची मात्रा असते आणि त्याच्यापासून Uric Acid बनतं आणि हे Uric Acid किडनीमधून फिल्टर होऊन पास आउट होतं युरिनमध्ये आणि युरिन थ्रू ते आपल्या बॉडीतून बाहेर पडतं. अशा प्रकारे युरिक ऍसिडचं फॉर्मेशन होतं आणि ही डेली प्रोसेस आहे. आपल्या बॉडीमध्ये Uric Acid daily बनत असतं आणि या युरिन थ्रू पास आउट होत असतं. टाकाऊ पदार्थ आहे हा. हा कुठलाही Uric Acid आपल्या बॉडीमध्ये बनणं हा कुठलाही आजार नाहीये, पण जर प्रमाणापेक्षा जास्त Uric Acid आपल्या बॉडीमध्ये बनलं तर नक्कीच ते इतर आजारांना निमंत्रण देऊ शकतं. तर आपल्या शरीरातील युरिक ऍसिडची नॉर्मल रेंज काय आहे? तर नॉर्मल रेंज जी आहे ती पुरुषांमध्ये two point five to seven M G per D L, तर फिमेल म्हणजे स्त्रियांमध्ये one point five to six M G per D L असते. याच्यापेक्षा ही नॉर्मल रेंज आहे. याच्यापेक्षा जास्त Uric Acid जर आपल्या बॉडीमध्ये फॉर्म होत असेल तर ते इतर आजारांना निमंत्रण देऊ शकतो. तर आता ह्या युरिक ऍसिडची लक्षणं कोणती? म्हणजे आपल्या शरीरामध्ये Uric Acid वाढला आहे तर त्याची लक्षणं कोणती, कशा प्रकारे आपल्याला समजेल की आपल्या बॉडीमध्ये Uric Acid वाढला आहे? तर युरिक ऍसिडची लक्षणं आहेत जॉईंटमध्ये पेन, तुमचे जे जे जॉईंट आहेत ते प्रचंड प्रमाणात दुखतात, जॉईंटना सूज येते, जॉईंट गरम लागतात, म्हणजे जॉईंट जिथे जिथे जॉईंट आहेत तिथे तिथे हात लावल्यानंतर थोडं टेम्परेचर वाढल्यासारखं वाटतं.
जॉईंटच्या आजूबाजूची जी स्किन आहे ती रेड होते आणि हालचाल करताना म्हणजे तुमचे जे जॉईंट आहेत त्याची मुवमेंट करताना प्रचंड प्रमाणात त्रास होऊ शकतो. आता इनिशियल लेवलला ही लक्षणं दिसतात का? म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये Uric Acid वाढला आहे आणि लगेचच ही लक्षणं दिसायला सुरुवात होते का? तर नाही. जेव्हा Uric Acid बॉडीमध्ये वाढतं तेव्हा ते युरिन थ्रू पास आउट करण्याचा प्रयत्न केला जातो. आपली जी बॉडी आहे ते त्या टाकाऊ पदार्थाला बाहेर टाकण्यासाठी प्रयत्न चालू असतात. पण जर तेवढ्या वेळेमध्ये जर युरिन थ्रू ते पास आउट झालं नाही तर ते युरिन Uric Acid जे आहे त्याचं क्रिस्टल फॉर्म मध्ये रूपांतर होतं. Uric Acid क्रिस्टल फॉर्म मध्ये रूपांतर होतं आणि तुमचे जे जे जॉईंट आहेत तर तिथे ते क्रिस्टल साचायला लागतात. म्हणजे जे जे जॉईंट्स आहेत, अँकलचं जॉईंट आहे किंवा तुमचे गुडघे आहेत, हे कोपऱ्याचे जॉईंट आहेत, अशा ठिकाणी ते साचायला लागतात आणि त्यानंतर हळूहळू ही लक्षणं दिसायला लागतात. इनिशियल लेवलला याच्यामध्ये लगेच ही लक्षणं दिसत नाहीत. आता आपल्या बॉडीमध्ये युरिक ऍसिडची लेवल वाढलेली आहे हे कसं समजावं? तर एक सिंपल तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने सिंपल एक ब्लड टेस्ट करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कळेल की आपले Uric Acid, आपल्या शरीरामध्ये युरिक ऍसिडचं प्रमाण किती वाढलेलं आहे. एक सिंपल Uric Acid टेस्ट, एक ब्लड टेस्ट जी ठरवेल तुमच्या बॉडीमध्ये युरिक ऍसिडचं प्रमाण किती वाढलेलं आहे. ओके, तर आता आपण बघूया Uric Acid कोणत्या कोणत्या गोष्टींमुळे वाढू शकतं. तर आपलं जर जास्त वजन असेल तरी सुद्धा आपल्या बॉडीमधील Uric Acid वाढण्याची शक्यता असते. आपल्या जर चुकीच्या आहाराची सवयी असतील, जसं की लाल मांस खाणे किंवा हाय शुगर असलेले ड्रिंक करणे किंवा इतर कोणतेही पदार्थ ज्याच्यामध्ये शुगर कंटेंट जास्त असेल, बेकरी प्रोडक्ट्स, त्यानंतर तुम्ही जर मद्यपान करत असाल तरीही Uric Acid वाढण्याचे चान्सेस असतात. किंवा तुम्हाला इतर कोणतेही आजार असतील म्हणजे बीपी, डायबेटीस किंवा पोटाचे विकार असतील तरी सुद्धा Uric Acid वाढू शकतो. आणि दुसरं म्हणजे असे काही काही फूड आहेत जे आपल्याला न्यूट्रिशनल आहेत, खूप प्रचंड प्रमाणात त्याच्यामध्ये न्यूट्रिशन आहे, पण त्याच्यामध्ये प्युरिन कंटेंट जास्त असल्यामुळे कधी कधी ते युरिक ऍसिडला कारणीभूत ठरतात.
जसं पालक, मशरूम, फुलकोबी ह्या ज्या भाज्या आहेत, इतर वेळी जर आपण खात असू तर त्या नक्कीच न्यूट्रिशनल व्हॅल्यू देतात, पण याच्यामध्ये असलेल्या हाय प्युरिन कंटेंटमुळे त्याचं रूपांतर युरिक ऍसिड मध्ये होतं. जर तुम्हाला युरिक ऍसिडचा त्रास असेल तर ह्या भाज्या खाणं आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने टाळायचं आहे. तसंच तुमची किडनी जर व्यवस्थित काम करत नसेल तरी सुद्धा Uric Acid वाढू शकतं. Uric Acid हे किडनीतून फिल्टर होऊन युरिन थ्रू पास आउट होतं, पण किडनी जर व्यवस्थित फिल्ट्रेशनचं काम करत नसेल तरी सुद्धा Uric Acid वाढू शकतो. तर आज आपण बघितलं Uric Acid म्हणजे काय, युरिक ऍसिडची कारणं कोणती, युरिक ऍसिडची लक्षणं कोणती आणि युरिक ऍसिडची आपल्या बॉडीतील नॉर्मल रेंज काय आहे. तर आता आपण बघूया याच्यावरती उपाय काय. तर Uric Acid जे वाढलेलं आहे आपल्या बॉडीमध्ये ते कमी करण्यासाठी जे जे पदार्थ आपल्या बॉडीतील Uric Acid वाढवतात असे पदार्थ खायचं टाळायचं आहे. जसं की लाल मांस, हाय शुगर कंटेंट असलेले प्रोडक्ट म्हणजे ज्याच्यामध्ये जास्त प्रमाणात साखरेचं प्रमाण आहे तर ते प्रोडक्ट खायचं टाळायचं आहे. बेकरी प्रोडक्ट हेही खायचं टाळायचं आहे. जर तुम्ही मद्यपान करत असाल तर युरिक ऍसिडला हानिकारक ठरू शकतं, तर त्याच्यामुळे आपण मद्यपान करू नये. आणि ज्या प्रोडक्टमध्ये, ज्या पदार्थांमध्ये हाय प्युरिन कंटेंट आहे, हाय प्युरिनचं प्रमाण आहे, जसं पालक, मशरूम, फुलकोबी अशा भाज्या खायच्या टाळायच्या आहेत. त्यानंतर आपण सफिशियंट वॉटर इंटेक म्हणजे पुरेशा प्रमाणात पाणी प्यायलं पाहिजे. पाणी हा फॅक्टर युरिक ऍसिडमध्ये खूप महत्वाचा आहे. पुरेशा प्रमाणात पाणी पिणं हे खूप गरजेचं आहे. पुरेशा प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी चं सेवन करणं हेही गरजेचं आहे. तसंच तुमच्या शरीरामध्ये जर युरिक ऍसिडचं प्रमाण वाढलं असेल तर तुमच्या डॉक्टरांच्या योग्य सल्ल्याने योग्य ती मेडिसिन घेऊन आपण या युरिक ऍसिड पासून सुटका करून घ्यायची आहे. धन्यवाद.